36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जालना लोकसभा मतदारसंघातील महायुती भाजप उमेदवार रावसाहेब दानवे पैठण विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील सह पैठण शहर निराशाजनक मतदारांनी अक्षरशः पाठ फिरवली दिसतीये. केंद्रीय राज्य रेल्वेमंत्री तथा विद्यमान खासदार रावसाहेब दानवे मागील 15-20 वर्षांपासून पैठण मतदारसंघातील खासदार आहे. भाजपचे नगराध्यक्ष असून पैठण शहराला भीषण पाणी टंचाई, दुर्गंधीयुक्त आणि सतत लाईटची अस्वच्छता ताप भेडसावत आहे. पाण्याच्या टाकीची रखडलेली कामं, नागरी सुविधांकडे दुर्लक्ष, घाणीचे साम्राज्य. पैठण शहरातील बरेच नागरिक नगरपालिकेच्या कामकाजावर नाराज दिसून येत आहे. मागील पंचवार्षिक लोकसभा निवडणुकीमध्ये पैठण तीर्थक्षेत्र रेल्वे व्यवस्था मंजूर केली, योजना कोठे गायब झाली? शिवाजी बालाजी सिंचन योजना बंद पडलेले, पैठण MIDC, Bidkin MIDC चालू करणे, सुशिक्षित बेकारांचा प्रश्न मार्गी लागला नाहीये. ग्रामीण भागामध्ये गाव वाड्या वस्त्यांवधी कायमची भीषण पाणीटंचाई अशा अनेक नागरी मूलभूत समस्या, बँकेच्या शेतकऱ्यांना कर्ज वसुली नोटिसा, कर्जमाफी मिळेना, एक रुपया पीक विमा मिळेना, अतिवृष्टी अनुदानापासून वंचित, कोरडा दुष्काळ, बोगस कापूस बी बियाणे, शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही अशा अनेक अडचणींमध्ये शेतकरी वर्गाबरोबर मजूर वर्ग सापडलाय. महाआघाडीचे काँग्रेस उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह राज्याचे माजी अर्थमंत्री अनिल पटेल, कांचनकुमार चाटे, दत्ता गोर्डे, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनोज पेरे, माजी आमदार संजय वाघचौरे, डॉक्टर गुलदस्त पठाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष हरिभाऊ लघाणे, प्रकाश वानोळे, पैठण काँग्रेस शहराध्यक्ष निमेश पटेल यांच्यासह सर्वांकडे पैठण तालुक्यातील लोकांचे मन वेधले.
माझं नाव केशव गोर्डे, मी या बाळानगरचा शेतकरी आहे. गेली 2023मध्ये खरीपाचा एकदम कोरडा दुष्काळ पडला, त्यामुळं आमच्या पूर्ण मालाचा जो आहे तो नाश झाला. आता विहिरीमध्ये पाणी राहिलं नाही, विहिरीने तळ गाठला आहे आणि आता लोक मतदानाला आमच्या इथे येणार आहेत. त्यांना आम्ही सांगू, तुम्ही 5 वर्षे गेली काय केलं? कारण आम्हाला बोगस बियाणे होते, बोगस पेस्टिसाईड जी औषधं आहेत ती बोगस निघलीत. आणि आम्हाला असं वाटतं की आता सरकारने HDBC G PCG 34 BT जी आहे ती शेतकऱ्याला आणावी आणि ती BT जर आणली तर शेतकरी तिथं सुधरेल. शेतकऱ्याला त्या जे सरकीवर जे आहेत ते रोग येणार नाही आणि पेस्टिसाईड जे आहे ते कमी वापरण्यामध्ये उत्पन्न जास्तीत जास्त होईल.
बोगस बियाण्याबाबत तुम्ही कुठं कुठं प्रसार माध्यमात सांगितलं?
आम्ही पैठण तहसीलदारलावर आम्ही निवेदन दिलं, औरंगाबाद कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन दिलं, मराठवाडा विभागीय आयुक्ताला आम्ही निवेदन दिलं.
खासदार साहेबांकडं काही?
खासदार का साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं की HDSV नवीन जे वाहन आहेत, सुधारित वाहन जे आहेत, जे 3 असेल, 4G असेल, ते शेतकऱ्यांना आणावे. त्याच्या सगळ्यांनी पण दुर्लक्ष केलं आहे आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं आहे.
बरं, आता आता निवडणुका होऊ घातलेल्या आहे, तर आपला मतदानाचा आरक्षणाचा आणि दानवे, कल्याण काळे, इतर जे काही उमेदवार आहेत तीन, त्यापैकी आपलं कसं जाणकार राहणार आहे?
आम्ही तर जो मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा घेईल, जो मराठ्यांना न्याय मिळवून देईल, त्यांनाच आम्ही मतदान करणार आहेत. कारण हे जे काही सर्व राजकीय पक्ष आहेत त्यांनी आम्ही सांगितलं की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ, पण आरक्षण न देता फक्त आमची दिशाभूल केलेली आहे आणि तोंडाला कुठंतरी 10% 2% देऊन आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
या आरक्षणाबाबत दानवे साहेबांना काही भूमिका घेतलेली आहे का?
दानवे साहेबांनी आरक्षणाबाबत मतसुद्धा अजून काढलेलं नाहीत आणि आरक्षणाबद्दल त्यांना काही देणं घेणं पडलेलं नाही. त्यांना फक्त आपण निवडून यायचं, कॅबिनेट मंत्री मिळवायचं हेच आहे. आम्हाला वाटलं होतं गेली 5 वर्षामध्ये मला रेल्वे खातं मिळालं, राज्य रेल्वे खातं, त्यातून या पैठण तालुक्यातील जे भारताची दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं पैठण, त्या दक्षिण काशीमध्ये एखादी रेल्वे येईल, कुठंतरी आमचा मान मुंबई दिल्लीपर्यंत विदेशापर्यंत जाईल, परंतु रेल्वे पट्टा ते अजून टाकू शकले नाही.
विकास निधीबाबत बालानगरला तुमच्या गावात?
विकास निधी मग आम्हाला सांगितलं की तुम्हाला हेक्टरी 40,000 मिळेल, 35,000 मिळेल, पण 2-5 हजार रुपये देऊन शेतकऱ्याचे तोंड पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
परत मतदानाच्या संदर्भात?
मतदान फक्त जो शेतकऱ्याच्या हिताचे बोलेल, जो मराठा आरक्षणाचं बोलेल, जो सर्व समाजाला घेऊन बोलेल, त्यांनाच आम्ही मतदान करणार आहोत.
दानवे साहेबांनी विकासाबाबत बालानगरला?
दानवे साहेबांनी विकासाचं मतसुद्धा अजून काढलेलं नाही. त्यांना ज्या गावामध्ये पैठण तालुक्यात त्यांनी अजून एक चक्करसुद्धा मारली नाही गेली 5 वर्षात.
देव जनार्दन गोरडे, राहणार बालानगर, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
हां, बरं, लोकसभा, जालना लोकसभा निवडणूक आली तर आरक्षणचा मुद्दा?
हा. दानवे साहेबांना नकार दिला होता.
हां.
तर 25 वर्ष झाले दानवे साहेबांना पाहिलेलं नाही, तर आम्हाला आता कल्याण काळ्याला मतदान करायची इच्छा आहे.
पैठण तालुका, जिला संभाजीनगर, यहाँ के रहने वाले हैं हम सर भाई. और विधानसभा के जो मतदान अभी आने वाले, लोकसभा के जो अभी मतदान जो आने वाले हैं, हम कल्याण काले को जो है तो मतदान डालने वाले हैं. और पूरे मुसलमान समाज का जो हमारा जो है मुद्दा है, हम कल्याण काले साहब को जो है तो मतदान डालने वाले हैं. और राव साहब दानवे साहब जो भी है, उनको तो मैंने अभी तक लाइव देखा भी नहीं, ना टीवी पे देखा ना वो मोबाइल में देखा, और कभी उन्होंने हमारे गांव में आए भी नहीं. और हमारी जो है तो शेतकरी लोगों की जो प्रॉब्लम है उसको अभी तक उन्होंने कुछ सॉल्व भी करे नहीं, और कुछ हमारे की अभी मुलाकात भी नहीं, कुछ भी नहीं. इसलिए हमारा जो मुद्दा है, और हमें तो अकेला मतदान तो पंजा को डालने वाला है, लेकिन मेरे जो कुटुंब के लोग आए, मेरे जो फैमिली के जो लोग आए और जो मेरे दोस्त बिरादर के जो लोग आए, हम सब मिल के एकजुट से हम जो है तो पंजा को मतदान डालने वाले.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.